नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. साताऱ्यात जुन्या वादातून हत्या, मुलांसमोर इम्रानची निर्घृण हत्या, मुजीब डॉनसह तिघांना नऊ तासात अटक. बीडमधील ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलच्या प्राचार्यांचा राजीनामा, विद्यार्थ्यांचा भावनिक गोंधळ. प्राचार्य अरोरा यांच्या राजीनाम्याने विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता. सिल्लोड तालुक्यात पुलाअभावी शेकडो ग्रामस्थांचे जीवन धोक्यात. पूर्णा नदीवर पूल मंजुरीसाठी सिसारखेडा येथे जलसमाधी आंदोलन. नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच. गोरेवाडीत मध्यरात्री युवकाची हत्या, कृष्णा ठाकरेवर तीन ते चार जणांचा धारदार शस्त्राने हल्ला, पोलीस तपास सुरू. येवला तालुक्यात परतीच्या पावसाने मका पीक वाहून गेलं, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात. कर्ज, घरकर्ज, शिक्षणाची चिंता वाढली, तातडीने मदतीची शेतकऱ्यांची मागणी. मुळा मुठा आणि भीमा नदीवरील बंधाऱ्यांचे स्वयंचलित बॅरेजमध्ये रूपांतर. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये नव्या बॅरेजेसचा निर्णय, आमदार राहुल कुल यांची माहिती. सोलापूर जिल्ह्यातील चिंचोळी एमआयडीसी येथील कंपनीला भीषण आग. एका केमिकल कंपनीला आग लागल्याची माहिती, सुदैवाने जीवितहानी नाही. कप सिरपने घेतला बारा बालकांचा जीव, पाच मुलं गंभीर. औषधात आढळला विषारी घटक. नागपूर प्रयोगशाळेत झाली महत्वाची चाचणी. वंदे भारत ट्रेनने तीन तरुणांना चिरडलं, अनेक जण जखमी. बिहारच्या पूर्णियामधील घटना, जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अंमली पदार्थांच्या रॅकेटला आळा घालण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना, जबाबदारी विशेष पोलीस महानिरीक्षकांवर. गृह खात्याकडून बावीस कोटींचा निधी. शस्त्रपूजा करण्याचा अधिकार Shivsena चाच, गद्दार अमित शहांच्या जोड्यांची पूजा करतील, संजय राऊत यांचा घणाघात. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची पूरग्रस्त गावांना भेट. माढा तालुक्यातील उंदरगाव, केवड, वाकाव येथे ट्रॅक्टरमधून बांधावर पाहणी. महापुरामुळे अठ्ठ्याऐंशी गावांचा पिकांचं नुकसान. अहिल्यानगरला दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट, नागरिकांना सतर्कतेचा इशारा, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. बारामतीसह राज्यातील काही विमानतळांच्या विकासाला मिळणार गती, अजित पवार यांनी घेतला पुढाकार. बारामतीसह यवतमाळ, धाराशिव आणि लातूर विमानतळांच्या नाईट लँडिंगसह विकासासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीने तातडीने कार्यवाही करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. महोत्सवाचा मुकुटमणी म्हणून ओळखला जाणारा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव दहा डिसेंबर पासून आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे आयोजित महोत्सव दहा ते चौदा डिसेंबर या कालावधीत चालणार. कन्नड तालुक्यातील मोसंबी बागांना अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. मोसंबीची होत असलेली गळ आणि फळावर पडलेल्या डासमाशीच्या प्रादुर्भावामुळे मोसंबी उत्पादक संकटात. मुंबईत दसऱ्याला शंभर टन सोन्याची विक्री, गेल्या वर्षीच्या तुलनेत वीस टन जास्त विक्री. गेल्या वर्षी दसऱ्याला ऐंशी टन सोन्याची विक्री. नवी मुंबई विमानतळाला दी बा पाटलांचं नाव देण्यात येणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांची घोषणा. कंत्राटदारांचे खिसे भरण्याचं काम पालिकेचे अधिकारी करत आहेत का? पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागरांनी अधिकाऱ्यांना झापलं.
पुण्यातील प्रतिष्ठित मानला जाणाऱ्या कोथरूडमधून धक्कादायक घटना समोर आली असून टीव्ही बंद कर सांगितल्याच्या रागातून कोथरूडमध्ये मुलाने वडिलांना संपवलंय. लाडक्या लेकी बनणार एक दिवसाच्या जिल्हाधिकारी, तीन ते अकरा ऑक्टोबर पर्यंत योगी सरकार करणार आंतरराष्ट्रीय बालिका सप्ताह. कतारमध्ये सुरू होणार एम एफ हुसेन यांना समर्पित संग्रहालय, उलगडणार साठ वर्षांच्या कलाकृतींचा प्रवास, कतार फाउंडेशनच्या वतीने घोषणा. कॅनडामध्ये हिंदी चित्रपटांविरुद्ध द्वेष, थिएटरमध्ये चित्रपट सुरू असताना पुन्हा एकदा हल्ला, खबरदारी म्हणून हिंदुस्थानी चित्रपटांचं प्रदर्शन थांबवण्यात आलंय. अमेरिकेनंतर फ्रान्समध्ये शटडाऊनचे सावट, नोकर कपात, खर्च कपात विरोधात निदर्शने, आयफेल टावरही बंद, फ्रान्समधील दोनशे शहरांमध्ये निदर्शने सुरू.